नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली आणि कोल्हापूर ह्या दोन जिल्ह्यामधल्या कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या काठावर असलेल्या भागात जो महापूर आला, महापूर म्हणता येत नाही अजून त्याला, परंतु पूर तरी आला आणि त्यामुळं काही प्रमाणात का होईना पण मोठं नुकसान झालेलं आहे. पावसामुळं आधी प्रचंड नुकसान झालंच आहे, पण पुरामुळं सुद्धा लोकांचं, शेतीचं आणि घरांचं पण काही नुकसान झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुराची धास्ती, याचा मानसिक परिणाम अतिशय गंभीर आहे. तर या पुराबद्दल मी आज आपल्याशी बोलणार आहे. आता पूर कशामुळं येतो, तर भरपूर पाऊस पडल्यामुळं पूर येतो. हे नेहमीचं पाटबंधारे खात्याचं किंवा जलसंपदा विभागाचं इकडच्या काय, महाराष्ट्रातल्या काय आणि कर्नाटकातल्या काय, त्यांचं उत्तर असतं. आता पाऊस भरपूर पडल्यामुळं पूर येतो हे सांगायला काय जलसंपदा विभागाची आपल्याला गरज नाही. प्रश्न असा आहे की जी धरणं बांधलेली आहेत वेगवेगळी, म्हणजे आता सांगली जिल्ह्यातली जर आपण, म्हणजे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातली प्रमुख धरणं जर आपण पाहिली तर कोयना धरण आहे, वारणा धरण आहे, म्हणजे चांदोली धरण आहे, राधानगरी आहे, त्याशिवाय मग कर्नाटकातला अलमट्टी आणि त्याच्या शेजारचा तो हिप्परगी असा बंधारा आहे. या सगळ्या धरणांचं जे परिचलन आहे ते व्यवस्थित केलं जात नाही असं सतत सातत्यानं सांगितलं जाते. विशेषतः 2019चा महापूर आल्यानंतर जेव्हा सांगली महापालिकेमध्ये एक बैठक झाली, जी पहिली बैठक होती महापुराच्या संदर्भात, त्यावेळेला निवृत्त अभियंता जलसंपदा विभागातलेच अनेक वर्ष ज्यांनी जलसंपदा विभागात काम केलं आहे ते विजयकुमार दिवाण यांनी हा पहिला प्रश्न असा मांडला की केंद्रीय जल आयोग या नावाची एक फार मोठी संस्था आहे आणि ती सबंध देशव्यापी आहे, देशव्यापी त्याचं कार्यक्षेत्र आहे. त्या केंद्रीय जल आयोगानं धरणांचं परिचालन कसं करावं याबद्दल काही मार्गदर्शक तत्त्व घालून दिलेली आहेत आणि ती तत्त्व जर अंमलात आणलेली नसल्यामुळंच हा महापूर आलेला आहे. पहिल्यांदा पाटबंधारे विभाग महाराष्ट्रातला म्हणजे जलसंपदा विभागाला ही मार्गदर्शक तत्त्वच त्यांना माहीत नव्हती. जेव्हा सांगलीमध्ये विजयकुमार दिवाण असतील, सर्जेराव पाटील जे आता त्याचे त्या समितीचे समन्वयक आहेत आणि विजयकुमार दिवाण यांचे जलसंपदा आयोगातले सहकारी प्रभाकर केंगार आहेत, वायचळ आहेत, माने म्हणून आहेत, हे सगळे इंजिनियर लोक आहेत. यांनी जेव्हा पहिल्यांदा जलसंपदा विभागाच्या लक्षात आणून दिलं की केंद्रीय जल आयोगानं काही निकष ठरवून दिलेले आहेत, काही नियम ठरवून दिलेले आहेत की धरणामध्ये किती आणि कसं पाणी साठवायचं, हे आत्तापर्यंत यांना माहीतच नव्हतं असं एकूण त्यांच्या त्यावेळच्या बोलण्यावरून आपल्या लक्षात येत होतं. तर त्याप्रमाणे त्यांनी असं सांगितलं की पावसाळा सुरू होण्यापूर्वी पूर्णपणे धरणं मोकळी केली पाहिजेत आणि त्यानंतरसुद्धा धरणं एकदा मोकळी केल्यानंतर नवीन पाण्यासाठी जागा निर्माण केली पाहिजे आणि मग टप्प्याटप्प्यानं थोडं थोडं पाणी साठवत गेलं पाहिजे.
हाच नियम अलमट्टीला पण लागू आहे, कारण अलमट्टीसुद्धा केंद्रीय जल आयोगाच्या अखत्यारीत येतेच. आणि त्याच्यासाठी कोयना धरण असेल, राधानगरी असेल, वारणा धरण असेल आणि महाराष्ट्राचा जलसंपदा विभाग आणि कर्नाटकातला जलसंपदा विभाग, सांगलीचं जिल्हाधिकारी कार्यालय, कोल्हापूरचं जिल्हाधिकारी कार्यालय आणि कर्नाटकातलं म्हणजे बेळगावचं असेल किंवा बागलकोटमधलं जिल्हाधिकारी कार्यालय असेल, ह्यांचा एकमेकाशी समन्वय पाहिजे की पाणी किती सोडायचं आणि वरनं पाऊस कसा सुरू होतोय. केंद्रीय जल आयोगाच्या नियमाप्रमाणे आणि निकषाप्रमाणे पाणी साठवून ठेवायचं नाहीच आहे धरणामध्ये. याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की पाऊस हा केव्हाही कोणत्याही क्षणी वाढू शकतो. दिवाण आणि केंगार साहेब ह्या सगळ्या लोकांनी, सर्जेराव पाटील या सगळ्यांनी जलसंपदा आयोगाच्या हे लक्षात आणून दिलेलं होतं की अगदी 1972 साली दुष्काळ पडला, सबंध महाराष्ट्रभर नव्हे जवळजवळ देशभरात दुष्काळाची झळ पडलेली होती, पसलेली होती. त्यावेळेला सुद्धा कोयना धरणाच्या परिक्षेत्रामध्ये जवळजवळ 85 ते 90% धरण ते भरलेलं होतं कोयना धरण. म्हणजे त्या कॅचमेंट जो एरिया आहे, धरणाचं जे पाणलोट क्षेत्र आहे, तिथं पाऊस हा पडतोच, कोणत्याही परिस्थितीत पडतो, त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही. परंतु नेहमी जलसंपदा विभाग असा, ते काही अधिकारी त्यातले असं समजतात की समजा आपण पाणी साठवून नाही ठेवलं तर लोक परत उद्या ओरडतील, पाणी कमी, पाऊस कमी पडला तर काय करायचं. पाऊस कमी पडत नाहीच, निदान नाहीतरी बघा आता सांगलीमध्ये महापूर येतो कृष्णेला, सांगलीमध्ये पाऊस किती पडतो, मिरजेमध्ये किती पाऊस पडतो, इस्लामपूरमध्ये पाऊस किती पडतो, तर तसा तो पूर्वीप्रमाणेच पडतोय. आत्ता पाऊस पडतो हा वरच्या कॅचमेंट एरियातच जास्त पडतो, धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडतो, घाटमाथ्यावर पडतो आणि त्याचा पूर आमच्याकडे येतो सांगलीमध्ये. सांगलीमध्ये महापूर यायचं नाही तर दुसरं काहीही कारण नाही. दुसरी गोष्ट सगळ्यात यातली महत्त्वाची अशी आहे, केंद्रीय जल आयोगानं असं सांगितलेलं आहे की सप्टेंबर अखेर धरणं भरून घेऊ नका, धरणं भरून ठेवू नका. सप्टेंबर अखेर एकूण पावसाचा अंदाज घ्या, पाणलोट क्षेत्र आणि मुक्त पाणलोट क्षेत्रातल्या पाण्याचा अंदाज घ्या, मग धरणं भरायला सुरुवात करा. तोपर्यंत धरण पूर्णपणे भरून ठेवू नका, भांडी रिकामी ठेवा. थोडक्यात आपण नवीन पाणी जेव्हा भरतो तेव्हा पहिली भांडी रिकामी करतो, मग नवीन पाणी भरतो. तेवढ्याकरता जल आयोगानं ह्या निकष लावलेले आहेत. त्यांनी जूनपूर्वी किती पाणी धरणातलं कमी झालं पाहिजे, जूनपूर्वी म्हणजे 1 जूनला जेव्हा पावसाळा सुरू होतो त्याच्यापूर्वी धरणं पूर्ण जवळजवळ मोकळी झाली पाहिजेत. आता काही थोडासा डेड वॉटर असतं ज्याला मृतसंचय म्हणतात, तो थोडासा साठा राहणार. आता वारणा धरणामध्ये तो जास्त राहतो, कोयना धरण मोठं धरण आहे, 105 TMCचं धरण आहे, तिथेही थोडासा राहतो. तो तेवढा जर वगळला तर जे सोडणं शक्य आहे ते पाणी सोडून द्या. त्यानंतर मधल्या काळात जेव्हा पाऊस कमी असतो त्यावेळेला धरण मोकळं ठेवा, त्यातनं पाणी सोडत राहा.
आत्ता जो महापुराची परिस्थिती निर्माण झाली, 43 फुटाच्या वरती सुद्धा सांगलीमध्ये कृष्णा नदीची पातळी जेव्हा गेली त्याला कारण जलसंपदा विभागानं मधल्या काळामध्ये पाणी सोडण्यामध्ये केलेली ढिलाई होतं. त्यांनी आता हा पावसाळा संपलाच असं गृहीत धरून चाललेले होते आणि त्याचा परिणाम असा झाला की 12-13 तारखेपासून जो पाऊस पुन्हा सुरू झाला, 13-14 तारखेपासून ऑगस्टच्या, त्यानंतर पुन्हा जोरदारपणे पाण्याचा प्रवाह वाढला, दबाव वाढला. तिकडं आलमट्टी धरण जवळजवळ भरून ठेवलेलं आहे, इकडं कोयना जवळजवळ भरून ठेवलेलं आहे, वारणा धरण भरून ठेवलेलं आहे आणि त्यामुळे पाणी सोडायचं कुठं हा प्रश्न अडला. साहजिकच सांगलीमध्ये पाण्याचा फुगवटा वाढला. सांगलीत अक्षरशः गळ्याला तात लागायची वेळ आली. 45 फुटापर्यंत जर पातळी गेली असती तर सांगलीतल्या मारुती चौकात पाणी आलं असतं आणि तिथनं खरे महापुराला पुन्हा सुरुवात झाली असती, प्रचंड नुकसान झालं असतं. आत्ता तात्पुरतं हे वाचलेलं आहे, म्हणजे अगदी आपण ज्याला अगदी गळ्यापर्यंत आलेलं थोडंसं मागं सरकलेलं आहे हे संकट सांगलीकरांच्या किंवा एकूणच कोल्हापूरकरांच्या असेल किंवा संपूर्ण कृष्णा आणि वारणा आणि पंचगंगा नद्या काठावरच्या लोकांचं असेल. तेच संकट अर्थात तिकडं आलमट्टी धरणाच्या कॅचमेंट एरियात पण आहे आणि आलमट्टी धरणाच्या लाभक्षेत्रात सुद्धा आहे. परंतु त्याकरता आलमट्टी धरणाशी सतत समन्वय ठेवून हे पाणी सोडण्याचं नियंत्रण करायला पाहिजे. मला आठवतंय गेल्या वर्षी 27 ऑगस्टला म्हणजे 27 ऑगस्ट 2024ला सुद्धा 3 लाख क्युसेक्स विसर्ग करा आलमट्टी धरणातून अशी मागणी केलेली होती कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीनं. तशीच अंकुश आंदोलन ह्या संघटनेनं सुद्धा मागणी केली आहे, धनाजी चुडमुंगे म्हणून त्याचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा मागणी केलेली होती. यावर्षी 2.5 लाख विसर्ग केला असं म्हणून सांगितलं अलमट्टीतून, झालाही असेल, परंतु हिप्परगी जो बंधारा आहे तिथं पाणी अडून राहते ना, ते बंधारा कोण मोकळा करायचा? त्याकरता सुद्धा कर्नाटक शासनाबरोबर सातत्यानं संपर्क साधणं गरजेचं होतं. मला आठवतंय जेव्हा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जयंतराव पाटील काम करत होते आणि ते जलसंपदा विभागाचे सुद्धा मंत्री होते महाराष्ट्रामध्ये, तर त्यांचा सतत संपर्क होता त्यावेळेला. मी म्हणजे माझ्यासारख्या पत्रकारांना जरी त्यांना मेसेज पाठवला तरी सुद्धा जयंतराव तातडीनं त्याची दखल घेत होते आणि पाटबंधारे विभागाशी चर्चा करायचे, कर्नाटकशी संपर्क साधायचे. तेव्हा तर कर्नाटकमध्ये भारतीय जनता पक्षाचं गव्हर्नमेंट होतं, सरकार होतं आणि इकडं महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळेला होतं. बसवराज बोम्मई तेव्हा मुख्यमंत्री होते. तर जयंतराव पाटील हे याला गेलेले होते बंगलोरमध्ये आणि तिथं त्यांनी बसवराज बोम्मईंची सुद्धा भेट घेतली होती, मुख्यमंत्र्यांची, तिथल्या पाटबंधारे मंत्र्यांची सुद्धा भेट घेतली होती. तर असा समन्वय गरजेचा आहे. जिल्हा प्रशासनानं सुद्धा या बाबतीत दक्ष राहिलं पाहिजे. आलमट्टीतला विसर्ग सतत वाढता ठेवला पाहिजे आणि कोयनेचं धरण पूर्णपणे भरायचं नाही सप्टेंबर अखेर, यावरती सुद्धा सतत लक्ष ठेवलं पाहिजे. यासाठी महाराष्ट्रातल्या जलसंपदा विभागाचं लक्ष पाहिजे, जिल्हा प्रशासनाचं लक्ष पाहिजे, कोल्हापूरच्या जिल्हा प्रशासनाचं लक्ष पाहिजे. त्यांनी बेळगावशी संपर्क साधला पाहिजे, सारखा त्यांच्यावरती दबाव आणला पाहिजे. आपल्याला माहीत आहे काही वेळेला अलमट्टीतून पाणी साठवून ठेवण्यासाठी आता सुद्धा त्यांनी 14 तारखेपर्यंत पूर्ण धरण भरून ठेवलं आणि काय गंगापूजनाचा तिथं कार्यक्रम केला. खरं म्हणजे काही धरण भरायची गरज नाही, इकडनंच पाणी तिकडे जाणार आहे.
कोयना धरणातनं जे पाणी वाहत येतं तेच तिकडे जाणार आहे, तेच कोल्हापूर जिल्ह्यात येतं, तेच पाणी त्यांना मिळणार आहे. त्याकरता त्यांनी एवढं घाबरून जायचं काही कारण नाही की आता धरण भरणार आहे किंवा नाही, हे त्यांना समजावून सांगायची गरज आहे. त्याकरता व्यापक पातळीवरती सतत बैठका झाल्या पाहिजेत. कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीच्या सततच्या रेट्यामुळं, म्हणजे सर्जेराव पाटील असतील, विजयकुमार दिवाण त्यावेळेला होते, त्यावेळेला प्रभाकर केंगार असतील किंवा या सर्व मंडळींच्या रेट्यामुळं निदान काहीतरी थोडा समन्वय ह्यावेळेला झाला आहे आणि निदान 42-43 नंतर तरी पातळी पाण्याची थोडी स्थिर झाली आणि आता ती थोडीशी कमी झाली. पण म्हणून बेसावध राहता कामा नये, गाफील राहता कामा नये, कारण पुन्हा केव्हा पाऊस कमी दाबाचा पट्टा तयार होईल आणि घाटमाथ्यावर पाऊस केव्हा सुरू होईल सांगता येत नाही. त्यामुळं आत्तापासूनच पुन्हा एकदा जलसंपदा विभागानं ही काळजी घेतली पाहिजे. आता झालं, संपला पूर संपला, आता काय पूर येत नाही असं समजायचं कारण नाही. आणि मधल्या काळामध्ये म्हणजे 13-14 ऑगस्ट पूर्वी अशी परिस्थिती होती की सांगलीत पात्र कोरडं पडलेलं होतं कृष्णा नदीचं, तिकडं अलमट्टी धरण भरलेलं होतं. त्यावेळेला कोयनेतनं पाणी सोडायला पाहिजे होतं खरं म्हणजे, धरून ठेवायचं काही कारण नव्हतं. दिवाण आणि केंगार हे जे सगळे इंजिनियर आहेत हे असं सांगतात की अगदी घाटमाथ्यावरचा पाऊस थांबला कोयनेच्या किंवा कुठल्याही धरणाच्या, तरी त्यानंतर जे पाणी येतं, वाहून येतं नंतर सुद्धा 4-5 दिवस, ते सुद्धा कित्येक TMC असतं, ते त्यांना सुद्धा धरण भरू शकतं पुन्हा. त्यामुळे एवढं काही घाबरून जायचं कारण नसतंय धरण भरण्याकरता म्हणून. तर प्रशासनाने ही काळजी घेतली पाहिजे. पूर आल्यानंतर, महापूर आल्यानंतर मदतीला धावलं, हे धावलं, हे ठीक आहे सगळं, परंतु त्याआधी मदत करायला पुढं आलं पाहिजे. लोकप्रतिनिधींचं सुद्धा हे फार मोठं कर्तव्य आहे की सातत्यानं अशा ज्या स्वयंसेवी संस्था काम करतायत, सांगली आता जशी कृष्णा महापूर नियंत्रण समिती आहे, शिरोळ तालुक्यामध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंकुश आंदोलन सारखी संघटना आहे, ह्या काम करतायत, ह्यांना ज्यांचे सतत संपर्क ठेवून काय करायला पाहिजे, कुणाशी बोलायला पाहिजे हे त्यांनी पण सांगायला पाहिजे. आता ह्या सगळ्या पाणी वाढलं आणि महापुराचा पुन्हा धोका दाराशी उभारलेला होता. ह्या काळामध्ये सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ हे पाटबंधारे विभागाशी सतत संपर्कात होते. सतेज पाटील आमदार कोल्हापूरचे ते सतत संपर्कात होते. आमदार अरुण अण्णा लाड यांनी सतत समितीनं सांगितलं की ते लगेच संपर्क साधायचे. लोकप्रतिनिधींनी जर जास्त ॲक्टिव्ह राहिले तर त्याचा निश्चितपणे फायदा होऊ शकेल. आणि प्रशासनाला सतत सातत्यानं सांगितलं पाहिजे की तुम्ही बेळगावच्या प्रशासनाशी संपर्क साधा, जिल्हा प्रशासनाबरोबर बोला आणि अलमट्टीतून विसर्ग वाढवायला सांगा. अलमट्टीतून कोयनेतून जर वेळेवर पाणी पूर्वीच सोडलं असतं आणि अलमट्टीतून 2.5 लाखाच्या पेक्षा सुद्धा 3 लाखापर्यंतचा जर विसर्ग केला असता तर 42-43 पर्यंत सुद्धा आपले लेवल गेली नसती.
मुळात आपल्याला हे सुद्धा मान्य आहे की अलमट्टीच्या पुढची जी गावं आहेत की किंवा अलमट्टीपर्यंतची गावं आहेत त्यांना सुद्धा महापुराचा धोका आहे. असं काही समजायचं कारण नाही हा महापुराचा धोका फक्त महाराष्ट्रातच आहे आणि पुढं नाही आहे. ती ती गावंसुद्धा याच्यामध्ये बाधित होत आहेत, ते शेतकरीसुद्धा त्याच्यामध्ये नुकसान होतं त्या शेतकऱ्यांचं. तर अलमट्टीनं सुद्धा हा आडमुठेपणा अलमट्टीच्या प्रशासनानं, कर्नाटक सरकारनं न करता वेळच्या वेळी त्यांनी सुद्धा पाण्याचा निचरा सतत केलं पाहिजे, विसर्ग करत गेलं पाहिजे. अलमट्टीमध्ये सुद्धा जास्त पाणी न साठवता ते पुढं सतत तो जेव्हा संधी आहे त्यावेळेला सोडत सोडत राहिलं आणि हळूहळू धरण भरून घेत राहिलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. आता तर सगळीकडे इतका पाऊस चांगला झालेला आहे यावर्षी की आवर्तनं म्हणजे ज्याला आपण ह्याच्यानंतरची पावसाळा संपल्यानंतरची आवर्तनं म्हणतो ती सुद्धा कोण मागणार नाही पाण्याची. त्यामुळं आता पाणी साठवायचा हव्यास तरी निदान ह्या वर्षी तरी करू नका. आता जास्त तातडीनं पाणी सोडायला सुरुवात करा. उन्हाळी आवर्तनाच्या वेळेला आपल्याला पाहता येईल पाण्याचं. टेंभू योजना असेल, ताकारी असेल, म्हैसाळ असेल किंवा अन्य कर्नाटकातल्या सुद्धा काही योजना असतील त्यावेळेला लागतील. कारण आता इतका पाऊस झालेला आहे सगळीकडं की बोरिंग असतील, विहिरी असतील, एकेका ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी विहिरींना 3-3 वेळा पाणी येऊन गेलेलं आहे, एवढा पाऊस झालेला आहे. त्यामुळे एवढ्यात काही तुमच्या धरणातनं कोण पाणी मागायला येणार नाही. त्यामुळे पाणी साठवून ठेवायचा हव्यास करू नका. लोकांच्यावरती हे महापुराचं संकट आणून मानसिक ताण लोकांच्यावरती तुम्ही वाढवताय. त्यामुळं नवी पिढी असेल ती आधीच मुळात शेतामध्ये शेतकरी वैतागलेले आहेत, या शेतातनं काही उत्पादन मिळत नाही म्हणून ती पिकं गेलेली आहेत आधी पावसामुळे सगळी. त्यात हे महापुराचं संकट, जनावरं वाचवायची कशी, घरं कशी वाचवायची हे शेतकऱ्यांसमोर, व्यापाऱ्यांसमोर दुकानं कशी वाचवायची, नागरिकांसमोर घरी कशी वाचवायची, आपला व्यवसाय कसा वाचवायचा. गणेशोत्सव जवळ आलेला आहे, दसरा जवळ आलेला आहे, दिवाळी जवळ आलेली आहे. अशा वेळेला व्यावसायिकांनी करायचं काय? तर हे संकटाची जबाबदारी ही शासनानं तातडीनं आपण स्वीकारली पाहिजे आणि हे संकट येऊ नये म्हणून ह्याकरता तत्पर राहिलं पाहिजे. स्वयंसेवी संस्था तुम्हाला सांगतात त्यानुसार त्याचा अभ्यास करून त्याचा लगेच तातडीने विचार करून जलसंपदा विभाग सांगलीचा आहे, कोल्हापूरचा आहे, सातारचा आहे, महाराष्ट्र राज्याचा आहे आणि जिल्हा प्रशासन आहे, ह्यांनी तातडीनं हालचाल केली पाहिजे, तरच महापुराचं संकट हे येणार नाही. तर दरवर्षी हे भूत महापुराचं लोकांच्या मानगुटीवर बसले असं दिसतंय, ते येता कामा नये. धरणं ही विकासाची गंगा आहे हे खरं आहे. नद्या बारमाही करायचं काम धरणं करतायत, परंतु तीच धरणं जर आपल्याला मरण ठरत असेल तर फार धोकादायक आहे ही सगळी परिस्थिती. याचा सगळ्यांनीच विचार करावा. आपल्याला नेमकं काय वाटतं ह्या सगळ्या महापुराबद्दल? ही जलसंपदा विभाग असेल, जिल्हा प्रशासन असेल, यांना सातत्यानं सांगितलं की केंद्रीय जल आयोगाच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही धरणांचं परिचलन करा, म्हणजे पूर येणार नाही. साधा उपाय आहे, बिनखर्चिक आहे. महापूर आल्यानंतर जे नुकसान होतंय ते भरपाई द्यायला जे पैसे कोट्यावधी रुपये खर्च होतात, हजारो कोटी रुपये खर्च होतात, त्याच्यापेक्षा पिकांचं होणारं नुकसान वाचतं. याकरता अगदी फुकटचा उपाय सांगितलेला आहे केंद्रीय जल आयोगानं, बिनपैशाचा उपाय सांगितला आहे की धरणातलं पाणी व्यवस्थित सोडा, पावसाळ्यापूर्वी धरणं मोकळी करा, पावसाळा पूर्ण संपेपर्यंत धरणं भरू नका, एवढं तरी करावं अशी सर्वच पूरग्रस्त नागरिकांची जलसंपदा विभाग असेल, प्रशासन असेल, यांना नम्र विनंती आहे.
आपल्याला काय वाटतं आपण जरूर आम्हाला या रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपण कमेंट्स करून आम्हाला कळवा आणि आमचं हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.